VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
स्वीकारलंय त्या विचाराला धक्का लावणारा जो बीजेपी नावाचा पक्ष आहे, तिकडे जर एखादा कार्यकर्ता गेला, माझ्या कळपात राहून सुद्धा जात असेल तर त्याचं मला खूप वाईट वाटतं. आणि म्हणून मी आज या बैठकीमध्ये डिक्लेअर करतो की संदीप तात्या ठोंबरे यांना आम्ही dpi मधून आज काढून टाकलेलं आहे. त्यांनी आपलं बॅनर वापरू नये. संदीप तात्या ठोंबरे यांना आम्ही dpi मधून आज काढून टाकलेलं आहे. त्यांनी आपलं बॅनर वापरू नये. भले ते समितीची चर्चा नाही, दोन वर्षे मुदत देऊन जाऊन सुद्धा इलेक्शन डिक्लेअर करायला तयार नाही. हे सगळं हुकुमशाहीकडे त्यांची वाटचाल चालू आहे, हे समजून घ्या. दुसरा मुद्दा, मोदी काय म्हणतात की आपला देश आर्थिकदृष्ट्या पाच नंबरला, जगात पाच नंबरला देश गेलेला आहे, आर्थिकदृष्ट्या सुबत्ता आलेला आहे देशाला. हे पूर्ण खोटं आहे मित्रांनो. देश पाच नंबरला गेला तर ऐंशी कोटी लोकांना फुकट का धान्य वाटायला तुम्ही? जो देश आर्थिकदृष्ट्या पाच नंबरला जातो, सुबत्ता त्याच्यामध्ये येते, तो देश ऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य वाटतोय. म्हणजे ऐंशी टक्के जनता या देशातली, ऐंशी कोटी जनता अर्धपोटी आहे, लक्षात घ्या. तुम्ही सर्वे घ्या, सर्वे झालाय आपल्या देशाचं दरडोई उत्पन्नाचा सर्वे झाला, त्या यादीमध्ये, जगाच्या यादीमध्ये आपला देश एकशे चव्वेचाळीस नंबरला गेलेला आहे. म्हणजे दरडोई उत्पन्न आपलं खालावत चाललेलं आहे, म्हणजे का पोटाला अन्न नाही. आणि मोदी काय म्हणतात, आपला देश पाच नंबरला गेलेला आहे. हे सगळं आभासी वातावरण भ्रम निर्माण करण्याचं काम मोदीचं चाललेलं आहे. आणि अशा काळामध्ये जे आंबेडकरवादी म्हणतात, जे चळवळीचे म्हणतात, ते सुद्धा जातीवादाने जाऊन मिळू लागलेले आहेत. जे घरात नाही पीठ मागते विद्यापीठ म्हणणारे बाळासाहेब ठाकरेच्या मुलाला जर बाळासाहेब आंबेडकर मदत करणार असतील तर उद्या हिंदुत्ववाद नेमका कुणाचा काय त्याचं तर विश्लेषण झालं पाहिजे ना. बाळासाहेब आंबेडकर जर उद्धवशी जर अलायन्स करत असतील तर तो हिंदुत्वाचा कट्टर हिंदुत्ववादी आहे ना उद्धव ठाकरे. घरात नाही पीठण मागतंय विद्यापीठ म्हणणारे बाळासाहेब ह्या एका वाक्यानं मराठवाड्यामध्ये अनेक दलितांची घरं उद्ध्वस्त झाली, जळून खाक केली. त्याच्यात पोचीराम कांबळे मेला, दशरथ, म्हणजे अनेक लोक मेली. हिंदुत्वादाशी आपली नाळ कशी जुळते? मग ते उद्धव ठाकरे असतील, बीजेपी असतील, शिंदे असतील, हे कट्टर हिंदुत्ववादी आहेत. आणि हिंदुत्ववाद हा मला मारक आहे. हिंदुत्ववाद हा मला कल्पना तो आसामचा मुख्यमंत्री काय म्हटला, आसामचा मुख्यमंत्री काय म्हटला, सिबुआ काय नाव आहे त्याचं, तो म्हणतोय ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांची सेवा करण्यासाठी शूद्रांचा जन्म झालेला आहे.
ही जी मनुस्मृती, हा जो व्यवस्थेचा जो किडा आहे त्यांच्या डोक्यातून गेलेला नाही. आणि अशा काळामध्ये तुम्ही आम्ही कट्टर राहिलं पाहिजे, विचाराशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. कुठं बाबासाहेबांच्या पाठीमागं सगळा समाज होता होता का? पण समाज पाठिंबा नसताना सुद्धा, सगळा शंभर टक्के पाठिंबा नसताना सुद्धा बाबासाहेब आंबेडकर एकटे लढत होते, त्याचा विजय झालेला आहे, लक्षात घ्या. सगळ्यांनी हार मानली बाबासाहेबांच्या समोर, पण एकटे लढले की नाही बाबासाहेब? कुठं फुलेंच्या पाठीमागे समाज होता? पण हा विचार महत्वाचा आहे, देश महत्वाचा आहे, स्वाभिमान महत्वाचा आहे, माणूस महत्वाचा आहे, म्हणून फुले लढले ना. फुलेंना तर दोनच मतं पडली होती, राजकारणात जर बोलायचं झालं दोनच मतं फुलेंना पडली पुण्यामध्ये, तरी फुलेंनी सभा घेतली पुण्यामध्ये, सांगितलं मला दोन मत पडली याचा मला वाईट वाटत नाही, याचा अर्थ असा आहे हे बदलायला दोन वर्ष दोनशे वर्ष गेली पाहिजे. तो संदेश फुलेंनी दिलेला आहे. हे फुले असतील, बाबासाहेब असतील, अण्णाभाऊ साठे असतील, लहुजी वस्ताद साळवे असतील, शिवाय ही माणसं तुमचा स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी लढले, सत्तेसाठी लढलेले नाही. सत्ता येते जाते, पण आज सत्तेचा जो गोंधळ सुरू आहे त्या गोंधळामध्ये डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष राईट वेल आहे, योग्य दिशेने चालला आहे. भले माणसं कमी असू दे, उद्या एक जानेवारी आहे, उद्या एक जानेवारी आहे, काय जानेवारी आहे तो भीमा कोरेगावचा इतिहास आहे. पाचशे आणि अठ्ठावीस हजार मारलेले, ही ताकद आपली आहे, ही ताकद आपली आहे. मोदीच्या पाठीमागे सगळेच हिंदुत्व झाले, डिक्लेअर केला हिंदुस्थान, त्या देशाचं नाव हिंदुस्थान डिक्लेअर, पण मोदी घाबरतोय का? जर डिक्लेअर केलं की आम्ही गप्प बसणार नाही आणि मग हिंदुस्थान विरुद्ध भारताची लढाई सुरू होणार आहे, हिंदुस्थान विरुद्ध भारत ही लढाई सुरूच होणार आहे. आणि म्हणून अशा ह्या लढाईमध्ये आपण कुणाची बाजू घेतली पाहिजे त्याचं सदसद विवेकबुद्धीला अनुसरून आपण निर्णय घेतले पाहिजे. बीजेपी हा आपला शत्रू आहे, त्यांची पिलावळ सगळी आपली शत्रू आहे. त्यांना जर आपण दूध पाजत राहिलो, त्यांना जर आपण मदत करत राहिलो तर उद्या आपल्या वाट्याला गुलामी आल्याशिवाय राहणार नाही. <clears throat> गाडग गळ्यात आणि पाठीमागे पेसाटी आल्याशिवाय राहणार नाही. काय भीमा कोरेगावचा इतिहास आहे? भीमा कोरेगावचा इतिहास समजून घ्या, उद्याचा तो दिवस महत्वाचा आहे. की आमच्या गळ्यात गाडग पाठीमाग पेसाठी लाज राहत नाही, फक्त कपडा होता. अशी जी मांगा महाराजी माणसं त्या पेशव्याकडे गेली, म्हटले आम्ही तुमच्या बाजूने लढतो. इंग्रजांच्या अकरा फलटण होत्या, इंग्रजांनी पेशव्यांच्या विरोधात युद्ध डिक्लेअर केलं होतं, आम्ही तुमच्या बाजूने लढतो, पण आमच्या गळ्यातलं गाडगं तेवढं काढा, पेसाठी काढा, आम्हाला माणूस म्हणून जगवा, माणूस म्हणून मान्यता द्या. तो बाजीराव म्हटला आमच्या अठ्ठावीस हजार सैनिक आहे, आम्ही चिरडून टाकू, पण आमचा विजय शंभर टक्के आहे. तुमच्या परिस्थितीमध्ये एक टक्का सुद्धा बदल करणार नाही. तुमच्या गाड गळ्यातलं गाडगन पाठीमागं पेसाठी आम्ही काढणार नाही असं म्हटल्या म्हटल्या आपली माणसं चिडली. मग इंग्रजांच्या फलटणमध्ये सामील झाली आणि मग अठ्ठावीस हजाराचा बुक्का झाला, पेशवाई नष्ट झाली. एवढी ताकद आपली आहे. तुम्ही एवढे पाच पन्नास असल्यास ही ताकद कमी नाही, हे लक्षात घ्या. ही ताकद कमी नाही, पण ज्या विचाराला आपण स्वीकारलंय त्या विचाराला धक्का लावणारा जो बीजेपी नावाचा पक्ष आहे, तिकडे जर एखादा कार्यकर्ता गेला, माझ्या कळपात राहून सुद्धा जात असेल तर त्याचं मला खूप वाईट वाटतं. आणि म्हणून मी आज या बैठकीमध्ये डिक्लेअर करतो की संदीप तात्या ठोंबरे यांना आम्ही डीपीआय मधून आज काढून टाकलेलं आहे. त्यांनी आपलं बॅनर वापरू नये. भले तिकडे रामाचं राज्य करता, आता उद्यापासून रामाचं राज्य त्या बावीस पासून चालू करणार आहे. तो राम जरी आला तर आमची काय मुंडकी शाबूत राहणार नाही, कारण का त्याने त्या आदिवासीचा मर्डर केलेलंच आहे. या सगळ्या गोष्टी विचारात घेता मी एवढं सांगतो, तुम्ही पन्नास असाल पाच हजारला भारी आहे, लक्षात घ्या. हे करायला पाहिजे. हे आता इथून पुढे लय दीड लाखांना दोन लाखाच्या फरकानं कोण पडणार नाही, निवडून येणार. पाच दहा रुपये लय शेंडी झाले आहेत, त्याच्यामध्ये आपण ते काम करू. तरी सुद्धा बीजेपीला रोखणं हे आपलं काम आहे. त्याच्यासाठी आमच्या सुद्धा काही पक्षाशी चर्चा सुरू आहे, हे डिक्लेअर करतोय. बीजेपी सोडून आम्हाला सन्मानानं जो पक्ष आम्हाला आम्हाला सुद्धा घेईल त्याच्याशी आम्ही युती किंवा आघाडी करणार आहोत. त्याची बैठक औरंगाबादला चौदा तारखेला आहे. कोर कमिटीची बैठक, आपली डीपीआयच्या कोर कमिटीची बैठक चौदा तारखेला औरंगाबादला घेणार आहे. त्या बैठकीमध्ये आमचं ठरेल स्वतंत्र लढायचं की कुणाशी अलायन्स करायची. अलायन्स करताना सुद्धा आमचा स्वाभिमान, आमच्या कार्यकर्त्यांचा मान सन्मान जो पक्ष ठेवेल त्यालाच आम्ही जवळ करणार, नाही तर आम्ही स्वतंत्र सुद्धा लढवू शकतो. तेवढी ताकद आपली महाराष्ट्रामध्ये तयार झाली आहे. आणि म्हणून प्रकाश आंबेडकर असतील, आठवले असतील.